मित्रांनो, माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर सांगा बाबा, आता याच्यानंतर काय करायचं याचं?
हे रोडगे भाजले का नाही खा चा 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 चांगले की आर ओढून घ्यायचा बाजूला, खड्डे करायचं आणि त्या खड्ड्यात दाबायचे आणि वरून राख टाकायची.
हां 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 वरून राख टाकायची.
हां, राख टाकल्याच्या नंतर वरून थोडी पतली माती टाकायची.
हां हां
हां, माती टाकल्याच्या नंतर वरून थोडा जाळ करायचा, म्हणजे त्या माती ती तपली पाहिजे.
पतली माती टाकायची.
मग तपली खालची गरमी आणि वरची गरमी आणि त्यानं ते आखरी उकळल्यावानी होतात आणि रोडगे फसकलाच कच्चे राहू शकत नाही.
माती तपली पाहिजे. हां, कच्चे राहू शकत नाही. आता याला पलटी कधी मारायची बाबा? पलटी कवा आणायची याले?
पलटी चालू आहे, भाजणं चालू झाले, जरा थोडा डाग लागा लागला म्हणजे पलटी मारत चालायची.
चालू झाले का
कडा घ्यायच्या, दोन्ही कडे भाग घ्यायचे.
डाग?
हां, थोडा डाग लागायला लागला म्हणजे पलटी मारत घे.
हां हां पलटी मारत घ्यायची. हे पहा, तुम्ही पाहू शकता रोडगे भाजण्याची पद्धत. आता सध्या थोडे काळे काळे होत आहे आणि बोलण्यामुळे आपला टाईम गेलेला, बोलल्यामुळे आपला बराचसा टाईम गेला, त्यामुळे आता त्वरित पलटी मारूया रोडग्यांना. साईड साईडचे कसे भाजायचे बाबा मग?
हां,
साईड साईडचे कसे भाजायचे?
कशी?
साईडचे हे हे एजेस राहतात ते.
हा, साईड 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 भाजून घ्यायची. दोन्हीकडे भाग भाजल्याच्या नंतर साईड भाजून घ्यायची.
हां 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 हम्म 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 हम्म
हां, साईड भाजून घेतल्याच्या नंतर बाजूला काढायची.
हां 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 हे पहा, तुम्हाला आहार दिसू शकतंय.
हां,
हे पहा, हे गौरे आहे, या इकडं पण टाकल्या होत्या, ह्या जास्त झाल्या होत्या. हे पहा, एकदम स्मोक निघत आहे, व्हाईट व्हाईट स्मोक म्हणजे आपला धूर. हे पहा, असा जाळ निघते त्यातून खळखळता. हे असे बाजूला काढून घ्यायचे.
ऐकलं का?
हां हां हे साईड भाजल्यानंतर असे एक एक करून बाहेर काढून घ्यायचे साईडला.
साईड भाजल्याच्या नंतर
हे पहा, या साईडला दोन जमा झालेले आहे, हा तिसरा. ती रिंग आहे बाबा तिच्यात, लोखंड आहे लोखंड, ते, ते काढीन काढून घ्या लोखंड लोखंड असं. हां, निघलं, निघली काडी. हां,
असे काढीन का काढीनं साईटा भाजून घ्यायच्या,
साईटा भाजून घ्यायच्या काडीनं.
काडीनं फिरवायचे, हात जळायला लागला ते.
हां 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 हे आता भाजणं झाले का बाबा?
नाही, हे झाली, हे चालू राहिले थोडी.
हे दोन झाले. हे पा पाहू शकता तुम्ही, हे पा, हे जे दोन रोडगे आहे ते सध्या स्थितीला भाजलेले आहे आणि याची आपण रचना पाहू शकतो. और गरम आहे, गरम आहे, गरम आहे, हाताला चटका लागला माझ्या. तुम्हाला वरतूनच दाखवतो मी. हे पहा, वन एक्स, टू एक्स आणि हे फोर एक्स. हे पहा, असा भाजला जातो. One X, two X, four X. हे पहा, आपल्या ठिकाणी किती जमा झालेले आहे आपण आता काउंट करूया. सक्षम काउंट कर. एक, दोन, तीन, चार. सक्षम बाळा.
काय?
तर आता आत्ताच्या स्थितीला किती काउंट करूया आपण? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात झालेले आहे. आणि तिकडं पण आहार भट्टीमध्ये चार.